तर गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. हे बघा, उसाचं ट्रॅक्टर उसासाठी म्हणत आहे, उसाची लावण करायला ट्रॅक्टर इथं चालू आहे बघा. तर मंडळी, समोरचा रस्ता जातोय हा निसरीकडे, पाठीमागे गेलाय तो गडहिंग्लजला. उजव्या बाजूला जो रस्ता जातोय तो उमरोडी गावात जातोय आणि डावीकडे इकडे जो रस्ता जातोय हा जातोय रामतीर्थाकडे, तिकडे जाता आपण जाणार आहोत. तर रामराम मंडळी, नमस्कार मंडळी, कसे ऐसा, बरं ऐसा ना? तर मंडळी, भन्नाट भटकंतीच्या नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये मी विकास मोरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भल्या सकाळी स्वागत करतोय. तर मंडळी, रँडमली असाच विषय घेतला होता की आज काय कव्हर करायचं. तर आम्ही, तुम्हाला माहिती असेल, जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल की आम्ही इकडच्या भागामध्ये आम्ही एक जमीन करायला घेतली आहे. तिकडं आम्ही आहे ना डायरेक्टली हे करतो, काय करतो, वेगवेगळ्या प्रकारचं हे लावतो, पिकं वगैरे लावतो, भात वगैरे घेतो. तर तिकडे आहे ना रब्बी हंगामात आम्ही आज कुठली पिकं घेणार आहे त्याच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. तर चला, वेळ न दवडता सुरू करूया आजच्या भन्नाट भटकंतीच्या नवीन कोऱ्या एपिसोडला. हे बघा, इकडे गवत बिवतं कापल्यात, टाकी बघा केवढी मोठी आहे पाण्याची. आता ऊसाच्या लावणी बी सुरू होतील, बरेचसे ऊस इकडचे गेले की लावणी सुद्धा सुरू होईल. एक नंबर. हे बघा, चिच्चा लागल्यात. तर मंडळी, ह्यावेळच्या सुग्गीला काय मी नव्हतो, गेल्या वर्षीच्या सुग्गीला सुद्धा नव्हतो खरं बघितलं तर. तर गेल्या वर्षी तुम्हाला माहिती असेल, गेल्या वर्षी काय इतकं काय दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे आम्हाला काय पीक वगैरे सापडलं नाही, बरंचसं नुकसान झालं. पण यावर्षी सुग्गी चांगली झाली, पाऊस चांगला झाला, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला, त्यामुळे भाताचं पीक आम्हाला चांगलं गावलं यंदा. इतकं गावलं की जवळपास आम्हाला वर्ष दीड वर्ष बघायची गरज नाही आहे, इतकं भात गावलं. आणि नंतर कसं होतं ह्या भागामध्ये की भाताची कापणी मळणी सगळं झाल्यानंतर मग जमीन तशीच ठेवण्यापेक्षा म्हणून आम्ही काय करतोय, नांगरणी वगैरे करून आहे ना रब्बीची पिकं घेतोय. ती जवळपास जानेवारी फेब्रुवारीपर्यंत येतात जास्तीत जास्त. आणि त्याच्यानंतर मग थोडासा गॅप द्यायचा, परत नांगरण रोटर वगैरे सगळं मारून परत जून महिन्याच्या आसपास पेरणी करायची. तर हे सगळं आमचं असं रुटीन असतंय. तर आता थोड्याच वेळात आपण पोचतोय, जाऊन बघूयात नेमकं यंदा आईनं काय काय लावलंय शेतात आपल्या. तर ह्या शेताकडे जायची एक वेगळीच मजा असते, कारण शांत निवांत परिसर आहे, इकडे लोकवस्ती सुद्धा आहे, रामतीर्थ वसाहत म्हणून छोटी छोटी म्हणजे थोड्या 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 अंतरावरती अशी घरं आहेत.
पुढं डोंगर वगैरे आहे, तिथं तलाव वगैरे आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सगळे बनवल्यात थोडंफार तिकडच्या भागातलं, तर जाऊन नक्की बघा. तिकडे काय एवढं पुढे जाणार नाही डोंगरात, इथं बाजूला जवळच शेत आहे ते, तिथंच आपण आता जाऊन बघणार आहोत नेमकं काय काय पेरलंय, काय काय परिस्थिती आहे. चला, वडाचं झाड बघा, सूर्य कसा तळपतोय मधनं. नारळाची झाडं लावलेत, एक नंबर. हे बघा मंडळी, ऊसाची लावण केली. इथं बाजूला आहे ना खोडवं जाळून डायरेक्टली तिथनं हे केले आणि इकडं नवीन ऊसाची लागवड केली. हे बघा, एक नंबर. लोकांची शाळा आणि तूर बघा काय जोमात आलेत, एक नंबर. इकडे पुढे चिंचेची बी झाडं आहेत, इकडे बरेचशी चिंचेची झाडं आहेत. चिंचा सुद्धा लागल्यात आता बऱ्यापैकी. हे बघा, आंब्याला मोहर आला, गावठी आंब्याचं झाड आहे. तर मंडळी हे बघा, इकडे भाताची होळी रचली आहे, इथं बाजूला खोप आहे. हे कांदा बंद लावल्यात वाटतं बहुतेक. शेणी थापाल्यात, आजी शेणी थापाली. इथं बाहेर म्हशी बांधल्यात. दुर्मिळ होत असणारी बैलगाडी, बैल आत चराल्यात. हे बघा बैलगाडी. वाण्याजींचा बंगला इकडे. तर इथनं आपल्याला उजवीकडे जायचं, इकडे इथनं आत वळायचं आहे. हा, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर आलो इकडं. तर आपला हा शेत आपण करायला घेतले, ते दाखवण्याआधी इकडे जरा जाऊन घेऊया. इकडे तुम्हाला जे दिसतंय झूम करून दाखवतो. हे बघा, भावेश्वरीचं आहे ना, इथं काहीतरी रेनोव्हेशन केलंय त्यांनी. अगोदर काय रेनोव्हेशन नव्हतं इथं, नॉर्मलचं देवस्थान होतं. इकडचं शेतातलं जे देवस्थान आहे भावेश्वरीचं ते. तर मंडळी, माझ्या मागे जे देवस्थान दिसतंय हे भावेश्वरीचं देवस्थान आहे इथलं. जागृत देवस्थान म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं आहे राखणदार म्हणून म्हणा. तर दरवेळेला जेव्हा जेव्हा आम्ही पेरणी करतोय, कापणी मळणी किंवा सुगीचा कालावधी असतोय किंवा अधूनमधून, त्या त्यावेळेला आम्ही इकडे नारळ देतो. त्याचं कारण सुद्धा काय आहे, रखवालदाराला राखणदाराला नारळ द्यावा लागतो. त्याचं कारण असं म्हटलं जातं, आई वगैरे मला असे म्हणते की कसं आहे, आजूबाजूला साप वगैरे असतात, बऱ्याचशा काही गोष्टी असतात, तर त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं, आपल्या शेताची राखण व्हावी, त्याच्यासाठी म्हणून आपण हे नारळ वगैरे देत असतो इकडं. तर हे झालं भावेश्वरीचं देवस्थान आणि ते बाजूलाच आमचं आम्ही करायला घेतलेलं शेत आहे. चला, भलं मोठं कडुलिंबाचं झाड आहे, इथनं घुसूया शेतात. ते आमच्या शेजारच्या भाभीच्यानी करायला घेतले, लावून लावले वाटतं. इकडचा ऊस गेलाय, इकडे लावून लावले. आणि हे आपलं रब्बीचं पीक. हा, तर काय काय पेरलंय? हा शाळू पेरलाय, उंचीला जरा गिड्डा आहे. हे बघा, इकडे तुरी आहेत, अजून अजून फुलं आहेत तुरीची. आणि सोल्याची आवऱ्याची कसली कसली, ही बघा आवऱ्याची फुलं, आवऱ्याची आलेत. हा शाळू, रान सुद्धा भरलंय, भांगलायचं आहे अजून त्याच्यात जरा. आणि हरभरा, हे बघा हरभरा जरा बारका आहे. इकडे हे दिसतंय तुम्हाला मध्ये हरभरा आहे, हा मधल्या पोर्शन मध्ये जरासा बारका आहे. मध्यंतरी मेला होता म्हणते आहे, कारण माहिती नाही काहीतरी झालं असेल. हा ठाळा मोठा आहे हरभऱ्याचा. तर इकडे हे पेरलंय. आता इकडे बऱ्याचशा भागात रान आहे, काढायचं आहे ते. ठीक आहे. हा जो पोर्शन आहे इथं जरासा बऱ्यापैकी चांगला दरवर्षीच शाळू चांगला येतोय. ठीक आहे. <clears throat> तर हा एक मोठा असा वाफा आहे चौकोनी. आणि तिकडेच कोपऱ्यात तिथं आहे ना बारकासा एक कॉक आहे, म्हणजे इकडे तीर्थातलं पाणी वगैरे जाते, त्यामुळे तिथनं कधी कधी पाणी हे करून आई पाट वगैरे सोडून तिथं काय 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 लावायची मध्यंतरी. आता यंदा काय लावलेलं नाही आहे, म्हणजे चवाळ्या बिवाळ्या काय काय लावायची. इकडं आमची होळी घातली आहे, हे बघा बसली आहे होळी बसली आहे म्हणजे काय, गवत टापटीप असं भरून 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 खाली आलेलं आहे. आता हे गवत आम्ही नंतर इथून घेऊन जाणार, घरी मोठी होळी करून लावणार आहे. आणि हा मधला बांध, मधल्या बांधाला आईने हळद लावलेली. हे बघा, आता ते हळद कधी काढते काय माहिती. तिकडं बघितलं असं. आता इकडच्या भागात काय आहे, इकडच्या भागात हरभरा लावले.
हे मध्ये 3 वाफं केल्यात आम्ही, तुम्हाला माहिती असेल. हा एक आहे, इथे एक आहे, पुढे एक आहे. आणि तिच्या बाजूनं इकडे जे तुम्हाला दिसतंय ही गवताची पड आहे. हे बघा कापून ठेवलं गवत, हे बघा इथे एक कापून ठेवलंय. ही एवढी मोठी ही गवताची पड आहे बाजूची. तर ह्या शेतामध्ये गवत सुद्धा सापडते, भात सुद्धा सापडते, शेंगा घातल्या तर शेंगा सुद्धा सापडतात. आणि रब्बी पिकामध्ये हे काय म्हटलं तर हरभर, शाळू आणि तो मोहरी सुद्धा घातली. थांबा दाखवतो. मोहरीचं पीक सुद्धा एकदम आहे ना भारी आलंय. मोहरी आहे का तीळ आहे काय माहिती, मोहरी आहेत वाटतं. हे बघ, तीळ नाही, तिळाचं वेगळं असते. हे मोहरीचं घातलंय. आणि इकडचं ठाळं मोठं आहेत तिकडच्यापेक्षा. हे बघा एक नंबर. हे बघा राहिलेलं भात उगावले, जे शेतात पडलं होतं ना, झडगं भात म्हणतात त्याला, ते उगावलं. तर म्हणजे या हरभऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे जसं जसं त्याची भाजी, ही भाजी तुम्हाला दिसते, ही जशी जशी कोचल, कोचून काढून आपण हे करू तसं तसं आहे ना ते अजून फुलत जाते. इकडे पुढेच मित्रांनो रामतीर्थाचा तलाव आहे. लांब आहे जरा इथनं, एक 1.25 किलोमीटर लांब आहे. आणि इकडून हे वाण्याचींचा बंगला इथं, इथून इकडे खाली जो रस्ता जातोय हा महागावला जातोय आणि तिकडनं पुढं गडहिंग्लज. शेवटच्या कोपऱ्यात सुद्धा बऱ्यापैकी आहे. शाळूमध्ये मोहरी बऱ्यापैकी घातली नाही आणि बरोबर मधल्या पोर्शनमध्ये हे केलंय, हरभरा पेरला. शाळू यंदा बऱ्यापैकी घातलाय. दरवर्षी शाळू नसतोय, ह्या तिन्ही पोर्शनला हरभराच असतोय आणि तिकडच्या भागात फक्त हे असतोय, शाळू असतोय. पण ह्यावेळेला बऱ्यापैकी शाळू घातलाय, ढोरांना खायला होतोय त्याच्यासाठी, बाकी काय नाही. बाकी गवताचे कुरणं अजून सुद्धा हिरवे आहेत. पाऊसच इतका जोरदार होता म्हटल्यानंतर असणारच हिरवं, त्याच्यात काही विषयच नाही. तर मंडळी आमच्या बाजूची जी भाभीची शेत, मुस्लिम फॅमिली, त्यांनी शेत करायला घेतले. हे मध्ये का ठेवले काय माहिती, बियाणासाठी ठेवले कशासाठी. इकडे पुढे जे तुम्हाला दिसते की नाही मंडळी गाव, हे गाव आहे सुळे, आजार तालुक्यातलं. डोंगर बघा आजूबाजूला कसं आहेत, एक नंबर. तर मंडळी ह्या अशा भागामध्ये मी राहतो.
हे बघा, पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे, शांत वाऱ्याची झुळूक चालू आहे, कोळं कोळं ऊन पडले आणि असं मस्त शेतामध्ये एक वेगळाच आनंद आहे. तर मंडळी जरासं फिरलोय आणि आता शांत झाडाखाली बसलोय दगडावरती. <clears throat> तर I hope म्हणजे हा छोटासा व्हिडिओ होता, असा जस्ट रॅन्डमली बनवला होता, माहीत नव्हतं काय बनवायचं आहे काय बनवायचं आहे, म्हटलं असंच काहीतरी बनवून टाकू आपण. <laughs> तर मंडळी हे जी सुगीनंतरचा जो काळ असतो ना, मला म्हणजे लहानपणापासून मला आठवत आहे कसं असते, सुगीचा काळ झाला की मग गवत कापणीचा काळ चालू होतं. यंदा कसं होतं, मळबं बऱ्यापैकी होती, म्हटल्यानंतर मग आईनं माणसं वगैरे घेऊन कापून टाकलं एकदाचं गवत, एकदा सुटलो आम्ही त्याच्यातून. ही पहिली गोष्ट. आणि ह्या काळात कसं असतंय, हे लहानपणापासून मला आठवतंय, <clears throat> गवत कापणीचा काळ असतोय, त्याच्यानंतर मग बघता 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 मग शिशिर ऋतू चालू होतोय, पानं गळायला चालू होत्यात, बघता बघता मग उन्हाळा येतोय, वसंत ऋतू येतोय, बघता बघता मग लगेच पावसाळा येतोय. तर हे सृष्टीचं हे चक्र चालूच असतंय मंडळी. तर हा जो काळ असतोय, थंडीचा महिना असतोय, उठायचं मन होत नाही सकाळी खरं बघितलं तर. पण आमच्या घरामध्ये कसं आहे, पप्पा आणि आई दोघं सुद्धा जवळपास 6, सव्वा सहा पर्यंत दोघं सुद्धा उठतात, घरची सगळी कामं बिमं करतात. आता आम्ही मुंबईला ठाण्याला राहत असल्यामुळे कसं आहे, आम्हाला सकाळी लवकर उठायची सवय नाही आहे. म्हणजे काही जण उठतात सुद्धा, असं नाही म्हणत आहे मी, ठाणे मुंबईला बऱ्यापैकी लोक उठतात सुद्धा, पण आमच्या कामाचा वेळा वेगवेगळ्या असल्यामुळं लवकर उठत नाही. मी सहसा 7:30-8 वाजेपर्यंत उठतो तिकडं. हा, इकडं गावी असल्यानंतर आता थंडीचा महिना आहे म्हणून लेट उठतोय, नाहीतर इकडं सुद्धा मी 6:30-7 वाजेपर्यंत उठतोय. तर इकडचं एक लाईफस्टाईलच अशी आहे की इकडे सकाळी लवकर उठायला लागते तसं बघितलं तर. आणि हा, तर तुम्हाला जर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर किंवा एक वर्ष, एक दीड वर्षानंतर आम्ही व्हिडिओ आता मी बनवायला सुरू केलं, तर याचं कारण काय, तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये थोडंफार तुम्हाला सांगणार आहे. वाऱ्याचा आवाज येत असेल तर जरा असं ॲडजस्ट करून घ्या. माझ्याकडे कुठला मायक्रोफोन वगैरे काही नाही, मी फोनवरती शूट करतोय. आज तुम्हाला हे पण सांगायचं राहून गेलं की ह्या वेळेला मी आलो गावाकडं, जास्त काही शूट केलं नाही, हे 2-3च व्हिडिओ होता. हा शेवटचा व्हिडिओ कदाचित असेल, कारण आजच मला संध्याकाळी बसायचं आहे. आज तारीख आहे बघितली तर 31 डिसेंबर 2024, शेवटचा दिवस म्हणा या वर्षातला. उद्यापासून नवीन वर्ष चालू होईल, इंग्रजी नवीन वर्ष, आपलं मराठी वर्ष तर गुढीपाडव्याला चालू होत आहे. तर ह्या वर्षामध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या, बरेच चढ उतार आले. आणि तुम्ही म्हणाल तर व्हिडिओ का बनवला नाही, त्याचं मागचं कारण हेच होतं की थोडंसं स्टेबल होण्यासाठी स्वतःला किंवा बऱ्याचशा मानसिक गोष्टी ज्या होत्या त्याच्यातून थोडंसं स्वतःला अजून थोडंसं अपलिफ्ट करण्यासाठी म्हणू शकतो किंवा थोडंसं वरती हे करण्यासाठी थोडासा वेळ लागला आणि थोडासा अजून वेळ लागू शकतो कदाचित, माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट काय आहे, वेळेची सुद्धा बंधनं आहेत. आता मुंबईला व्हिडिओ बनवू शकतोय, ठाण्याला व्हिडिओ बनवू शकतोय, मध्यंतरी मी लाईव्ह घेऊन सुद्धा सांगितलं होतं की तिकडचे व्हिडिओ बनवू शकतोय, पण ती मजा नाही आहे तिकडं. आता बघा मस्त झुळूक वाऱ्याची चालू आहे, झाडाखाली निवांत बसलोय. इथं आजूबाजूला मला डिस्टर्ब करणारं कोणी नाही आहे, ना कुठला आवाज आहे, ना गोंगाट आहे, ना काय आहे. कुठेही जा, जिथे जिथं जातो इकडं मला प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन कंटेंट दिसतो. पण जसं म्हटलं की वेळेची बंधनं येतात, अंतर जवळ असतं तर नक्कीच मी येऊन जाऊन व्हिडिओज बनवले असते, पण अंतर एवढं लांब आहे, त्याच्यात सुट्टीचा सुद्धा प्रॉब्लेम असतो. आता माझा दाताचा इश्यू जवळपास किती 4-5 दिवस झाले माझा डेंटल सर्जरी चालू आहे, अजूनसुद्धा पूर्ण झालेली नाही आहे ते खरं बघितलं तर. ऑलमोस्ट 70%, 70-75% भाग झालेला आहे, वरती कॅप वगैरे बसवायचे, रूट कॅनल करून घेतलं ॲक्च्युली. तर चाकरमान्यांचा हाच विषय असतो की एकदा का जर तुम्ही चाकरमानी झाला तर बऱ्याचशा गोष्टींना कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तर मला वाटतं यंदाचा मी ना गणपती साजरा केला कुटुंबासोबत, ना दिवाळी साजरी केली, फक्त गुढीपाडव्याला आलो होतो, गुढीपाडवा फक्त साजरा केला या वर्षीचा. तर ह्या गोष्टी असतात, त्याच्यासोबत थोड्या थोड्या फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीज आणि या बऱ्याचशा गोष्टी असतात, तर त्यामुळं ॲडजस्ट करून घ्यावं लागतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रेक घेतला होता बऱ्याच कालावधीनंतर, परत आता हे 2-3 व्हिडिओज आले, आता याच्यानंतर पुढचे व्हिडिओज कधी येतील माहिती नाही आहे मला, तर शेवटी येणारा काळच ठरवेल आणि बघू मग पुढे आपल्याला कसं कसं होतंय. मात्र एक गोष्ट नक्की आहे की तुमच्या मनामध्ये जर संभ्रम असेल हा की चॅनेलवर व्हिडिओ काय येत नाही, चॅनेल बंद होते की काय, तर अजिबात होणार नाही आहे बंद. कारण हे चॅनेल उभं करण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी मी बरीच मेहनत घेतली, बरेच कॉम्प्रोमाइजेस केलेत, बऱ्याच शिव्या खाल्ल्यात, अजूनही खातोय. पण ठीक आहे, आपल्याला एक कुठला ना कुठला तरी छंद असावा म्हणतात, तर छंदासाठी म्हणून आपण हे करतोय. तर मंडळी प्लीज जरा चालून घ्या. मला माहिती आहे ह्या चॅनलवरती गॅप पडल्यामुळे बराच नुकसान होणार आहे, व्ह्यूज नाही येणार आहेत, पण मी जसं म्हटलं मला व्ह्यूजची काही देणे घेणे नाही आहे. आपल्याला आपल्या भागातल्या ज्या ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवता येतील त्या पोहोचवण्याचा नेहमीच आपण प्रयत्न करत राहणार आहोत. बाकी यूट्यूबरसुद्धा आहेत, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं पोहोचवत राहतील, आपण आपल्या पद्धतीनं पोहोचवत राहू. बाकी बरोबर आहे ना? तर मंडळी हेच सांगायचं होतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की पुढचा व्हिडिओ कधी येईल माहिती नाही. आणि हे व्हिडिओ जे आहेत, आता हे टोटल 3 व्हिडिओ बनवलेत. एक तो म्हणजे गावावर मग गावाकडे येत असताना ट्रॅव्हलचा बऱ्याच वर्षानंतर तो दुसरा व्हिडिओ किन्याला गेलो होतो. किने, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर, हे माझ्या मामाचं गाव. तर जवळपास 100, 200, 300 किती वर्ष जुनं आहे मला माहिती नाही. त्या घराची होम टूर दाखवली मी. आणि नंतर हा तिसरा व्हिडिओ. बाकी काय दाखवता नाही आलं. मी विचार केला होता काही फूड व्लॉगिंग वगैरे करू, पण ते दाताचा प्रॉब्लेम चालू असल्यामुळे कुठं दाखवणार आपण. ठीक आहे, तर व्हिडिओ मला वाटते माझं बोलणंच जवळपास 5-1 मिनिटापेक्षा जास्त झालं आहे, जास्त लांबट करत नाही. पुढचा व्हिडिओ कधी येईल देवालाच माहिती आहे, बघूयात. तोपर्यंत आपण शॉर्ट्स वगैरे तर टाकत राहणारच आहोत मंडळी. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर टेन्शन घेऊ नका. खाली तर कुठेतरी सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करा, बेल आयकॉन दाबा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्हाला जे काही व्हिडिओज आवडतात ते जरा शेअर करत राहा एकामेकांना. जरा फॅमिली वाढू देऊ. किती वर्ष झाली आपण तेवढंच बसलोय ग्रामपंचायतीत. जरा नगरपंचायत होऊ देत, महानगरपालिका जरा होऊ देत की, हं? बरोबर ना? तर महानगरपालिका झाली तर आम्हाला सुद्धा हुरूप येईल. महानगरपालिका इतकं सदस्य झालं तर नक्कीच येईल. तरी पण आपली ग्रामपंचायत काय कमी नाही आहे, लाखात एक ग्रामपंचायत आहे आपली. <laughs> ठीक आहे, तर आपल्यासाठी प्रत्येक सभासद, प्रत्येक सबस्क्रायबर खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळत राहते चॅनलवरती काहीतरी नवीन नवीन घेऊन येण्याची. तर म्हणजे I hope तुम्हाला हा थोडा लांबट कसा तरी तोडका मोडका व्हिडिओ बनवलेला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मंडळी लाईक करा, मगाशी सांगितलं तसं सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला जर अजून काही व्हिडिओज जर बघायचे असतील आपल्या चॅनलवर तर ते सुद्धा कमेंट करा. वेळात वेळ काढून आपण नक्की बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण वेळेची बंधनं आहेत जसे मी मगाशी म्हटलं. बाकी पुन्हा भेटूया भन्नाट भटकंतीच्या एका नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये, असाच काहीतरी गावाकडचा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या सर्व मंडळींची काळजी घ्या, सोयीने राहा. धन्यवाद.